तर बाप्पाच्या स्वागतासाठी 625 टन फळांची आवक झालेली आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये डाळिंबाला सर्वाधिक पसंती मिळताना दिसतीये. पपई, सफरचंद, मोसंबी, संत्री या फळांना देखील पसंती आहे. सफरचंदाची बाजारात सर्वाधिक आवक झालेली आहे. गणेशोत्सवानिमित्त मुंबई बाजार समितीच्या मार्केटमध्ये सोमवारी 168 टन सफरचंद आणि 457 टन मोसंबी अशी एकूण 625 टन आवक झालेली आहे.
भाव चढेच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे स्वस्त फळां
पपईसह लिंबूवर्गीय फळांनाही ग्राहकांकडून मागणी वाढू लागलेली आहे. बाजार समितीमध्ये सर्वाधिक आवक सफरचंदाची होतीये. गेल्या आठवड्यात सरासरी 300 ते 350 टन आवक होत होती.
त्यामुळे फळांची आवक घटली आणि फळं महागली.
सोमवारीही 168 टन आवक झालेली आहे.
1.5 ते 2 महिन्यापासून.
हिमाचल प्रदेशमधून आवक सुरू आहे.
त्यामुळे स्वस्त फळांसाठी.
होलसेलमध्ये 80 ते 120 तर किरकोळ मार्केटमध्ये 180 ते 260 रुपये किलो दरानं सफरचंदाची विक्री होतीये. गणेशोत्सवामुळे या आठवड्यामध्ये फळांची आवक मोठ्या प्रमाणामध्ये होईल असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे. सफरचंद, मोसंबी, संत्री, डाळिंब, पेरूसह इतर सर्वच फळांना गणेश भक्तांकडून मागणी वाढणार असल्याचंही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
Zee 24.